नंदुरबार जिल्ह्यात अक्कलकुवा तालुक्यातील अतिदुर्गम भाग समजला जाणारा पिंपळखुटा गावाचा परिसर, गावातील राऊतपाडापर्यंत पोहोचणारा हा रस्ताच या ठिकाणचा विकास काय झाला हे स्पष्ट करतो. शासनाच्या कागदावरील याच विकासाच्या परिभाषेमुळे अतिदुर्गम अनेकांचे आपले प्राण गमवावे लागत असल्याची अनेक उदाहरणं समोर येत असताना याकडे होणार दुर्लक्ष आदिवासी बांधवांच्या जीवितावर बेतत आहे आणि याच शासनकी अनास्थेचा बळी ठरल्या आहेत कविता मगन राऊत. बारावीपर्यंत शिक्षण झालेली कविता आई होण्याच्या आनंदात होती, मात्र तिचा हा आनंद क्षणभंगूर झाला. आरोग्य व्यवस्थेच्या अनास्थेचा ती बळी ठरली आहे. प्रसूतीच्या कळा सुरू झाल्यानंतर कविता राऊतांच्या कुटुंबियांनी जवळच्या पिंपळखुटा प्राथमिक आरोग्य केंद्रात नेले, मात्र या ठिकाणी वैद्यकीय अधिकारीच नसल्यानं उपलब्ध नस नर्सने तिची तपासणी करून तिला मोलगी ग्रामीण रुग्णालयात रेफर केलं. यासाठी तिला प्राथमिक आरोग्य केंद्रात उपलब्ध असलेली रुग्णवाहिका देण्यात आली. मात्र हीच रुग्णवाहिका रस्त्यात एका चढावर बंद पडली आणि कविताची रस्त्यामध्येच नादुरुस्त रुग्णवाहिकेत प्रसूती झाली. प्रसूती दरम्यान काही गुंतागुंतीमुळे बाळाला जन्म दिल्यानंतर तिची प्रकृती खालावली. नंतर या ठिकाणी अर्ध्या तासानंतर यंत्रणेकडून मोलगी ग्रामीण रुग्णालयाची गाडी दाखल झाली. मात्र उपचारासाठी पुढे तिला ग्रामीण रुग्णालय मोलगी येथे नेल्यावर तिची प्रकृती पाहता तिला जिल्हा सामान्य रुग्णालयात हलविण्यात आल्याचं सांगण्यात आलं. मात्र जिल्हा सामान्य रुग्णालय गाठण्याआधीच कवितानं आपले प्राण सोडले. त्यामुळे एका लहानग्या बाळाला जन्म देऊन कवितानं जगाचा निरोप घेतलाय. कविताच्या घरापासूनचे प्राथमिक आरोग्य केंद्रापर्यंतचे खराब रस्ते, प्राथमिक आरोग्य केंद्रातील आरोग्य अधिकाऱ्यांची अनुपस्थिती, त्यानंतर नादुरुस्त रुग्णवाहिका हे सारे कविताच्या प्राणासाठीच कारणीभूत नाही ठरले का? त्यामुळे झालेल्या सर्व प्रकाराबाबत तिचे कुटुंबीय नाराजी व्यक्त करताना दिसून येत आहेत.
काय नाही या पाच.
काय नाव आहे तुमचं?
माझे नाव मगन गमाराव.
काय झालं होतं?
डिलिव्हरी बी बाईचे तो पोट दुखायला लागलं तेव्हा आम्ही पी एच सीमध्ये कॉल केला होता. तिथे काही ड्रायव्हरांचा मोबाईल दुसऱ्याकडे चार्जिंगला होता. मग ते गाडी नाही आले, पी एच सीमधली गाडी ॲम्ब्युलन्स नाही आली होती. मी इथून घर म्हणजे आपली इथली गावातली भाड्याची गाडी होती ती घेऊन गेलो होतो पी एच सीपर्यंत. तिथे सिस्टरांनी थोडाफार वरवर थोडासा चेक केला होता. तिथे काही आम आमच्याकडे डॉक्टर वगैरे नाही, मग आम्हाला काही जमणार नाही होते असं म्हणत होते. मग मी पी एच सीमधून त्यांनी गाडी दिली होती एक ॲम्ब्युलन्स. रस्त्यात आपला जाता जाता मी रस्त्यात हा गट एक घाट आहे, तिथे आमचं बाईचं डिलिव्हरी तिथेच झाला होता. आणि त्याच्यानंतर गाडी बंद पडली होती. मग चालू करून करून थाकून गेलं, काही चालू झाली नाही होती. मग एकशे दोनला केल कॉल केला होता प्रकल्प तिथे, ते त्यांनी मुलगी पी एच सीमध्ये कॉल केला. मग त्या ड्रायव्हर तिथे मग लगभग अर्धा एक तास तिथेच झाला होता. आम्हाला गाडीचे वेटिंग करत होतो, पण गाडी मागवली होती त्या आम्ही. आणि मग ते मुलगीमधलं ॲम्ब्युलन्स आले होते तेव्हा त्याही बाईला टाकून घेऊन गेलो होतो मग आपलं मुलगीपर्यंत सिव्हिलला. मग तिथून त्यांनी सिस्टरनी थोडाफार तिथे बी चेक केला, पण त्यांना काही जमले नव्हतं. मग त्यांनी रेफर करून दिलं आम्हाला नंदुरबारला. मग नंदुरबारपर्यंत आम्ही पोचून बी गेलो होतो. ती बाईचं म्हणजे श्वास म्हणजे चेकअप वगैरे थोडाफार चालू होतं, पण त्यांचे तिथे जरा श्वास निघून गेला होता. मग हां, पोचून गेलं होतं, पण थोडं उतरलं होतं ॲम्ब्युलन्समधून, उतरलं उतरवलं वेळेवर रूम रूममध्ये घेऊन गेलं होतं ट्रीटमेंटसाठी, पण तिथे जर त्यांचा श्वास निघून गेला होता.
ती विशद करते. विशेष म्हणजे पिंपळखुटा प्राथमिक आरोग्य केंद्राला शासनाने दिलेल्या रुग्णवाहिकेचा मेंटेनन्सच घेतल्या नसल्याने गेल्या तीन महिन्यांपासून ती नादुरुस्त होऊन धूळ खात पडली होती व धुळे येथे दुरुस्तीसाठी पडून आहेत. तर त्या ठिकाणी दिलेल्या पर्यायी रुग्णवाहिकेचेही तीन तेरा वाजलेले आहेत. त्यामुळे याबाबत वारंवार तक्रारी करून देखील शासनाकडून याकडे होत असलेलं दुर्लक्ष आज आदिवासींच्या जीवावर बेतत असल्याची नाराजी आता राज्य शासनाच्या सत्तेत सहभागी असलेले राजकारणीच बोलू लागले आहेत.
दोन हजार तीन पासून सतत आरोग्य विषयी प्रत्येक सर्वसाधारण सभा असो, स्टँडिंग असो, प्रत्येक याला आम्ही हा प्रश्न उचलून धरला. तरीसुद्धा मागील पालकमंत्री के सी पाडवी साहेब यांनी बरेचसे ॲम्ब्युलन्स दिल्या की दुर्गम भागात रस्ते खराब आहे, त्या निमित्ताने दुर्गम भागातून सिव्हिलपर्यंत आणायला चांगल्या वाहनाची गरज आहे. ते परंतु दिले, परंतु ते नवीन गाड्या गेल्या कुठे, हा सतत सतत प्रश्न आम्ही दोन ते तीन वर्षापासून उचलून लावला आहे. परंतु नादुरुस्त गाड्या असल्या कारणाने आणि रस्ते खराब आहे आणि ते एक निष्पाप महिला त्यांना दवाखान्यात नेत असताना, मुलगी पी आर एसला तिथे दवाखान्यात नाही नेत असताना तिथे रस्त्यावर चढावमधून गाडी बंद झाली आणि त्या निष्पाप महिलेचा मृत्यू झाला. योगायोग तो त्यांचा तो पोटातला बाळ होता तो जिवंत राहिला. परंतु हे दुर्दैवी बाब आहे की आम्ही एवढा प्रश्न उचलून सुद्धा आरोग्य विभाग किंवा शासन बहुतेक या दुर्गम भागाकडे दुर्लक्षित असल्या कारणाने काही विषय खूप गंभीर आहे आणि त्याची दखल घेत नाही, त्याच्यामुळे आम्हाला खदखद आहे. आणि त्या निष्पाप महिलेच्या परिवाराला शासनाकडून, कारण आरोग्य विभाग हेच जबाबदारी आहे आणि वेळेवर पोहोचू शकले नाही, हे सगळी शासनाची हे आहे आपलं काम चुकारपणासारखं आहे लक्ष न दिल्यामुळे. तर त्या महिलेला जेणेकरून शासनाकडनं त्यांना मदत मिळावी आणि तो बाल बाळ आहे, दोन चार दिवसाचा एक हप्त्याचा बाळ आहे, त्यांना भविष्यासाठी चांगले याच्यात राहील आणि शासनानं हीच आम्ही लावून धरणार. याच्या पुढे जर कारवाई झाली नाही तर परत येणाऱ्या मिटिंगसुद्धा आम्ही चालू देणार नाही. एवढं सांगतो.
कविता ही प्रसूती दरम्यानच्या मृत्यूचं आज जरी प्रतिनिधी उदाहरण असली तरी गेल्या आर्थिक वर्षात सत्तेचाळीस तर चालू वर्षात आतापर्यंत बत्तीस माता मृत्यू झाल्या आहेत. हे आकडे गंभीर असून यासाठी आरोग्य यंत्रणा कसोशीनं प्रयत्न करत आहेत. मात्र अपुरे आरोग्य अधिकारी, कर्मचारी आणि त्यातच तोकडी आरोग्य यंत्रणेच्या साह्यानं आरोग्याच्या या समस्येवर त्यांच्याकडून फुंकर मारण्याची आशा बैमानीच म्हणावी लागेल. ह्या साऱ्या प्रकाराबाबत जिल्हा आरोग्य यंत्रणा सखोल तपास करत असून दोषींवर कारवाई कर, कर, कारवाई करण्यात येईल नेहमीच उत्तर दिलं जातं. आरोग्याच्या या आणि अशाच समस्येवर विधान परिषद आमदार आमशा पाडवी यांना सभागृहात दोनदा आवाज उठवला. आरोग्यमंत्र्यांनी देखील नंदुरबारमध्ये येऊन बैठक घेण्याचं आश्वासन दिलं. मात्र ते नंदुरबारमध्ये काही दाखल होईनात आणि समस्येबाबत शासन दरबारी काही वाचा फुटेना. दुसरीकडे विधान परिषदेच्या उपसभापतींनी नागपुरात झालेल्या आरोग्य यंत्रणेची बैठक बोलावली. त्यांना देखील तातडीनं नंदुरबारमध्ये भेटी देऊन पाहण्याच्या सूचना केल्या. मात्र तीही यंत्रणा जिल्ह्यात फिरकलीच नाही. शासनाची अशीच काहीशी अनास्था आज कवितासारख्या मृ तरुणींच्या मृत्यूला कारणीभूत ठरत असून तिच्या पोटी जन्माला आलेला हा निरागस आईविना पोरका झाला आहे. कदाचित ही शासनासाठी छोटी बाब असले असेलही, मात्र असे आणखीनही किती बळी गेल्यानंतर शासकीय यंत्रणेला जाग येणार असाच काहीसा प्रश्न आता उपस्थित झाला आहे. एम डी टी व्हीसाठी संजय मोहिते, नंदुरबार.